एका मोठ्या शहरात उंच इमारतींच्या जंगलात एक कावळा राहत होता. नाव होतं कालू. शहरात पूर्वी झाडं होती, पाणवठे होते, पण आता झाडं कमी झाली होती आणि पाणी मिळणं कठीण झालं होतं. एका उन्हाळ्याच्या दुपारी कालू फार तहानलेला होता. तो एका इमारतीच्या गच्चीवर बसून आजूबाजूला पाहत होता, कुठं पाणी मिळेल का? तेव्हाच त्याच्या नजरेला एका बालकाच्या घराच्या गॅलरीत ठेवलेली प्लास्टिकची बाटली दिसली. त्या बाटलीत थोडंसं पाणी होतं, पण झाकण बंद आणि बाटली उभी ठेवलेली. कालूनं थोडं विचार केला. तो गॅलरीच्या कडेला बसला आणि आत खेळणाऱ्या त्या छोट्या मुलाला पाहू लागला. काही वेळात ते मूल म्हणजे अर्जुन बाहेर आलं. त्याने कावळ्याला पाहिलं आणि वाटलं, हा काहीतरी सांगतोय का? अर्जुनने बाटली उचलली, झाकण उघडलं आणि थोडंसं पाणी झाडाजवळ ठेवलेल्या वाटीत ओतलं. कालूनं गोड गोड आवाज काढला, थोडा थांबला आणि मग ते पाणी प्यालं. तो दिवस अर्जुन आणि कालूची मैत्री सुरू झाली. रोज अर्जुन त्याच्यासाठी पाणी ठेवू लागला. कालूही रोज त्याला गच्चीवर भेट द्यायला यायचा.